सदा तस्मिन् प्रणवस्य तदात्मनाः शिवभक्तस्य पूजांच क्रमशो ब्रूहि ना प्रभो. सांब सदाशिवाला संगीत अतिशय प्रिय आहे, हे लक्षात असू द्या. आजही स्वर्गामध्ये ज्या ज्या देवांचा हॅपी बर्थडे असतो, म्हणजे वाढदिवस, ज्या ज्या देवांचा, सगळ्या देवांचे हॅपी बर्थडे आहेत का तुमचाच एक काय? त्या त्या देवांच्या वाढदिवसाच्या दिवशी संगीत साजरं करण्यासाठी आमचे शिवशंभू असतात आणि साथ देण्यासाठी त्यांना सरस्वती असते. 88,000 ऋषीमुनींचा प्रश्न आहे की आता आम्हाला कथा सांगा की महादेवाची स्थापना जर करायची असेल शिवलिंगाची तर कुठे करावी, कशी करावी, त्याचं काही प्रमाण आहे का? तुमच्या फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ऐका आता. शिवलिंगाची स्थापना करायची असेल तर शक्यतो तीर्थक्षेत्री शिवलिंगाची स्थापना करावी. शिवलिंगाची स्थापना करायची असेल तर शक्यतो नदी तीरी, नदीच्या काठावरती शिवलिंगाची स्थापना करावी. नदी तीरी मंदिर बांधावं, मुहूर्त काढावा आणि मुहूर्त काढून सुंदर शिवजींचं मंदिर जर आपण बांधलं तर त्या माणसाची सकल मनोकामना आमचे शिवजी पूर्ण करत असतात, हा आशीर्वाद आहे. शिवलिंग शक्यतो स्थापन करत असताना काळा पाषाणाचं शिवपिंड असावी किंवा संगमरवराची सुद्धा शिवपिंड चालते. मंदिरामध्ये स्थापन करायची असेल तर काळा पाषाण किंवा संगमरवर या दोन्ही गोष्टीपैकी एक कोणतं तरी, संगमरवर किंवा काळा पाषाण या दोन्हीपैकी एक असावी. प्रसन्न प्राह मौनाम्नो संस्मितं भक्तिवर्धनाः तुष्टो व महानद्यात्व वत्सो पूजयास्मिन महानदी. मग 88,000 ऋषीमुनींनी प्रश्न विचारला की शिवलिंग किती उंचीचे असावे? आपण प्रतिष्ठापना करतो महादेवाची, शिवलिंगाची स्थापना करतो, पण किती उंच असावं त्याचं काही प्रमाण आहे का? तर प्रमाण असं सांगितलेलं आहे की मंदिरामध्ये महादेवाची शिवलिंगाची स्थापना करत असताना शक्यतो हे शिवलिंग यजमानाच्या ईदभर उंचीचे असावे. पहा, ईदभर यजमान, जो यजमान असतो ना त्या यजमानाच्या हात ईद एवढी जेवढी ईद आहे तेवढे उंचीच्या वरचा भाग असावा आणि त्या पद्धतीनं खालचा वटा असावा, असं हे प्रमाण सांगितलंय. शिवस्थापना करा आणि शिवस्थापना केल्यानंतर एकंदरीत जर तुम्हाला संगमरवराची शिवपिंड नाही मिळाली, काळा पाषाणाची नाही मिळाली, तर शिवपुराणात असं सांगितलं की नीलम चालेल, माणिक चालेल, वैडूर्य चालेल, पाचूपासून निर्माण केलेला शिवपिंड ती चालेल, पुष्कराजाची चालते, मोत्याची शिवपिंड चालते, पोवळे चालतात, गोमेद, सोन्याची सुद्धा शिवपिंड चालते, चांदीची चालते, इत्यादी स्थापना करावी. आणि स्थापन केल्यानंतर 5 दानं केले पाहिजे. शिवपिंडीची स्थापना झाल्यावर 5 दानं. गोदान अवश्य करा, दुसरं दान अन्नदान अवश्य करा. शिवलिंगाची स्थापना मंदिरामध्ये केल्यानंतर तिसरं दान सांगितलं, विधभर भूमिका होईना दान द्या. त्यानंतर सुवर्णदान अवश्य करा. आणि जो व्यक्ती सुवर्णदान झाल्यानंतर चांदीचं दान सांगितलंय त्याला रजत दान असं म्हणतात संस्कृतमध्ये. रजत दान करा, सुवर्णदान करा, गोदान करा, अन्नदान करा. त्या माणसाच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करत असतात शिव, आणि शिवजी त्या माणसावर, त्या भक्तावर प्रसन्न होत असतात. शिवमंदिरामध्ये सुंदर स्थापना केल्यानंतर, दान धर्म केल्यानंतर त्या मंदिरावरती ध्वजारोहण करा. जो व्यक्ती मंदिरावरती ध्वज लावेल त्याचा वंश वाढत जातो बा, कधीच खंडित होत नाही. म्हणून शिवमंदिरावरती ध्वज पाहिजे. आणि आपली निशाणीच काय आहे? भगवा आहे की नाही? हिंदू धर्माची निशाणी आहे भगवा. म्हणून आम्हाला आनंद वाटतो की राम प्रतिष्ठित झालेत, आनंद वाटतो. जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे, जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे. दुनिया में फिर से हम, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे.
जो राम को लाए हम उनको लाएंगे, जो राम को लाए हम उनको लाएंगे. दुनिया में फिर से हम, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे, दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे.
श्री राम भी आए हैं, घनश्याम भी आए,
श्री राम भी आए, घनश्याम भी आए,
श्री राम भी आए हैं, घनश्याम भी आए,
श्री राम भी आए, घनश्याम भी आए।
मेरे प्रभु कृपा कर दो, मेरे शिव कृपा कर दो, हम तुमको लाएंगे। प्रभु कृपा कर दो, हम तुमको लाएंगे।
हम तुमको लाएंगे। अयोध्या भी सजा दी है, काशी भी सजा दी है,
अयोध्या भी सजा दी है,
काशी भी सजा दी है। मेरे श्याम कृपा कर दो, घनश्याम कृपा कर दो, मथुरा भी सजाएंगे, भगवा लहराएंगे।
दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे,
दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे।
हात वर, हात वर. तुम्ही सगळ्यांनी फोटो घेणार आहे, युट्यूबला येणार आहे, युट्यूबला. हात वर.
जो राम बुलाए हम उनको लाएंगे, जो राम बुलाए हम उनको लाएंगे. दुनिया में फिर से हम, फिर से हम भगवा लहराएंगे. दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे. फिर से हम भगवा लहराएंगे. दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे. दुनिया में फिर से हम भगवा लहराएंगे. दुनिया में फिर से हम भगवा.
जय जय श्रीराम. शिवमंदिर बांधल्यानंतर शिवमंदिरावरती ध्वजारोहण करा, भगवा झेंडा हा लागला पाहिजे. वंश कधीही खंडित होत नाही आणि दररोज मंदिरामध्ये जाऊन शिवजींची पूजा केली पाहिजे. एक सांगू तुम्हाला, मंदिर बांधणं फार सोपं आहे, पण नित्यानं पूजा करणं फार अवघड आहे. आजकाल कुठल्याही शेतामध्ये पाहिलं की मंदिर उभा राहायला लागले आपले लोक सगळे, कुठेही मंदिर, कुठेही मंदिर. अरे मंदिर बांधणं सोपं आहे, पण पूजा तिची नित्यानं पूजा करणं अवघड आहे. म्हणून एवढेच भरमसाठ मंदिर बांधण्यापेक्षा एकच मंदिर चांगलं बांधावं आणि व्यवस्थित त्या देवतेची आराधना करावी. देवांचा जर अपमान झाला तर आपल्यालाही दोष लागत असतो, हे लक्षात असू द्या. म्हणून शक्यतो देवांचा कुठल्याही मूर्तीचा अपमान होता कामा नये. दररोज पूजा झाली पाहिजे. <clears throat> मांत्रिक म्हणजे मंत्र म्हणून केलेली पूजा देवाला जास्त आवडते. आता प्रश्न विचारला 88,000 ऋषीमुनींनी की शिवलिंग जर बनवायचे असेल तर कोणकोणते शिवलिंग चालतात ते सांगा. शिवलिंगाची जर तुम्हाला पूजा करायची असेल तर मातीचे शिवलिंग सुद्धा चालतात, हे लक्षात असू द्या. मातीचे शिवलिंग चालतात. पिठापासून केलेला महादेव त्याची पूजा करा तरी चालते. शेणापासून, गाईच्या शेणापासून तयार केलेली शिवपिंड महादेव तरी सुद्धा त्याची पूजा केली ती चालते. वाळूचा महादेव चालतो. फुलांचा तयार केलेला महादेव तो सुद्धा चालतो. कण्हेराच्या फुलांपासून निर्माण केला तो चालतो. पानापासून निर्माण केलेले महादेव ते सुद्धा चालतात. फळापासून निर्माण केलेले महादेव, शिवपिंड असे फळं घ्या, असे छान शिवपिंडीचा आकार द्या, त्याची पूजा करा, ती सुद्धा पूजा म्हणजे साक्षात शिवांची पूजा ठरते. पहा, गुळाचा महादेव चालतो, लोण्यापासून तयार केलेला महादेव त्याची पूजा करा, ती चालते. भस्माचा तर सगळ्यात उत्तम आहे, भस्माचा सुद्धा महादेव तयार करते, तिची पूजा करा. धान्याचा चालतो, साखरेचा चालतो. बरं, फायदा काय आहे सांगू का?
मातीपासून तयार केलेला महादेव, त्याची जर तुम्ही पूजा केली घरामध्ये तर घरामध्ये अपमृत्यू कोणालाही येत नाही. तरुणपणी आपल्या लेकरांना मरण येणार नाही, तरुणपणी नवरा जाणार नाही, तरुणपणी बायको जाणार नाही, तरुण अवस्थेमध्ये कोणाला मरण येणार नाही. म्हणून मातीचा महादेव छान तयार करा आणि यथासांग त्याची विशिष्ट, तुम्हाला असं वाटलं पूजा करायची तर पूजा करा, पण तो मातीचा महादेव पूजिल्यानंतर तो अर्पण करावा लागतो, म्हणजेच तो विसर्जन करावा लागतो. पहा, त्याला पार्थिव शिवलिंग असं म्हणतात. पार्थिव, त्या पार्थिव शिवलिंगाचं फार मोठं महत्व आहे. पिठापासून तुम्ही जर शिवपिंड तयार केली पिठापासून तर घरामध्ये अन्नधान्य याची बरकत राहते. फायदाही सांगतो ऐका. गाईच्या शेणापासून तुम्ही शिवपिंड तयार करून पूजा केली तर रोगातून मुक्त होताल. वाळूचा महादेव तुम्ही तयार केला तर नवऱ्याचं आयुष्य वाढतं, त्याची पूजा जर केली. मला असं वाटतं वाळूचा महादेव तयार करतात तुम्ही कधी? हा, कधी? हा, अरे वा, हरतालिकेच्या दिवशी, बरोबर आहे. हरतालिकेच्या दिवशी तुम्ही वाळूचा महादेव तयार करता, त्याची पूजा करता, नवऱ्याचं आयुष्य वाढत असतंय. ह्या फायदा आहे हा सगळा. कण्हेराच्या फुलापासून जर महादेव तयार केला तर घरामध्ये कुठल्याही प्रकारचं दुःख होत नाही, रोष होत नाही. पानापासून महादेव केला, त्याची पूजा केली तर संतती वाढते, म्हणजे संतती होते. ज्या बायकांना संतती होण्यास फार अडचण असेल अशा बायकांनी हा उपाय करा. पानाचा महादेव, सगळे पानं चालतात महादेवाला, छान असे ते पानं आणायचे, त्याचा महादेव तयार करायचा, दररोज पूजा करायची. 1.25 महिने पूजा करा, 1.25 महिने पहा संतती होती का नाही, अनुभव घ्या तुम्ही एकदा. फळापासून महादेव तयार करा, त्याची पूजा करा, ऐश्वर वाढतं, पैसा वाढतो. गुळापासून तयार केलेला महादेव तुम्ही त्याची पूजा केली तर सगळे कामं तुमचे पार पडतात. भस्मापासून जर तुम्ही महादेव तयार केला, त्याची पूजा केली तर सगळे पाप दूर होतात. वर्णने हा तुम्ही नेहमी म्हणतात ना, वाळूचा महादेव केला ग पाण्याने वाहून गेला ग, वाळूचा महादेव केला ग पाण्यानं वाहून गेला ग,
वाळूचा महादेव केला ग पाण्यानं वाहून गेला ग, वाळूचा महादेव केला ग पाण्यानं वाहून गेला ग.
जय हो. रानावनात जोडीने जाऊया, रानावनात जोडीने जाऊया, भोले बाबाचे दर्शन घेऊया, भोले बाबाचे दर्शन घेऊया.
रानावनात जोडीन जाऊया, रानावनात जोडीन जाऊया, भोले बाबाचं दर्शन घेऊया, भोले बाबाचं दर्शन घेऊया, भोले बाबाचं दर्शन घेऊया.
जय हो.
फुलांचा महादेव केला ग, वाऱ्याने वाहून गेला ग.
फुलाचा महादेव केला ग, वाऱ्याने उडून गेला ग.
फुलांचा महादेव केला ग, वाऱ्याने उडून गेला ग.
फुलाचा महादेव केला ग, वाऱ्याने उडून गेला.
रानावनात जोडीने जाऊया, रानावनात जोडीने जाऊया, शिवशंकराचे दर्शन घेऊया.
रानावनात जोडीने जाऊया, शिवशंकराचे दर्शन घेऊया.
जय हो. जय हो. भोले बाबाचे दर्शन घेऊया, भोले बाबाचे दर्शन घेऊया,
भोले बाबाचे दर्शन घेऊया, बाबाचे दर्शन घेऊया, दर्शन घेऊया, भोले बाबाचे दर्शन घेऊया, भोले बाबाचे दर्शन घेऊया.
भोले बाबाचे भस्माचा महादेव तयार करा, सगळे पातक दूर होतात. धान्याचा महादेव तयार करा, घरामध्ये धन आणि संपत्ती वाढत असते. आणि साखरेचा महादेव तयार करून तिची पूजा केली तर सगळे सुख तुम्हाला प्राप्त होत असतात. आता 88,000 ऋषीमुनींनी प्रश्न विचारला व्यासांना की आधी आम्हाला हे सांगा, महादेवाचा कुठला मंत्र आहे का? म्हणे पंचाक्षरी मंत्र आणि षडाक्षरी मंत्र असे दोन मंत्र आहेत.
पंचाक्षरी मंत्र कोणता? नमः शिवाय हा 5 अक्षरी मंत्र आहे. आणि षडाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय हा षडाक्षरी मंत्र आहे. हे दोन मंत्र आहेत. आणि महिलांसाठी मी तुम्हाला आत्ताच बोललोय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. बायकांसाठी हा विशिष्ट मंत्र तुमच्यासाठी आहे. इत्यादी मंत्राचा जर जप केला आणि शक्यतो षडाक्षरी, पंचाक्षरी आणि तुमचा सांगितलेला मंत्र तुम्ही हा जप कुठं करावा तर शक्यतो तीर्थक्षेत्री जप करा. मग विचारलं तीर्थक्षेत्र महादेवाला कोणतं प्रिय आहे तर सांगितले परत एकदा काशी. काशी हे तीर्थक्षेत्र आहे, महादेवाच्या आवडीचं आहे. एकाने प्रश्न विचारला, का आवडीचं आहे हो महादेवाला, काशीच का आवडते? ते सांगाल आज नाही, नंतर सांगाल मी तुम्हाला. आता जर सगळ्या गोष्टी सांगितल्या तर कसं काय जमल? माझा आवाज थोडासा आता हळूहळू येतोय प्रगतीपथावर, येऊ द्या थोडासा प्रगतीपथावर, मग तुम्हाला अजून सांगेल मी तुम्हाला, सध्या नाही. काशी हे सगळं मुख्य प्राण आहे महादेवाचं. काशी हे मुख्य प्राण आहे. काशीला गेल्यानंतर हे तुम्ही तुमचा जो मंत्र आहे श्री शिवाय, एक माळ तरी जपा तिथं गेल्यावर, एखादा माळ शिवशंभूच्या समोर, काशी विश्वनाथ समोर उभा राहा, माळ घ्या आणि करा जप. तिथं एक माळ जर ओढली तर सहस्त्र जप केल्याचं पुण्य मिळतं. सहस्त्र, एक माळ ओढली तर 1000 जप केल्याचं पुण्य आहे. आणि शक्यतो काशी क्षेत्री गेल्यानंतर 1200 जप केला पाहिजे. गुरु जर कदाचित तुम्ही केला नसेल, गुरुमंत्र घेतला नसेल तर शिवशंभूला गुरु माना आणि जो मंत्र आत्ताच मी तुम्हाला सांगितलेला आहे त्या मंत्राचा जप करा. पण आयुष्यात गुरुमंत्र जरूर घ्या. तुम्हाला ज्यांच्यावरती निष्ठा आहे, विश्वास आहे, तो त्यांचा गुरुमंत्र घ्या, पण मात्र निष्ठेनं जपा. काशीला गेल्यानंतर 3 दिवसाचा मुक्काम करा, शिवपुराणामध्ये सांगितलेलं आहे. काशीला गेल्यानंतर गंगेचे स्नान अवश्य केलं पाहिजे. आपण पंढरपूरला जातो पण चंद्रभागेचं स्नान करत नाही, पारसं येतं घरी ते. कशामुळं? थंडी वाजायला लागली म्हणे. तुम्हाला माहिती आहे का हे माझा आवाज कोण बसला ते? मी अयोध्येला आम्ही गेलो होतो ना, तर शरयूमध्ये मी स्नान केलं होतं आणि थंडगार पाणी त्या शरयूचं. तुम्ही स्नान केलं असेल ते तुम्ही, हां, थंडगार पाणी. म्हणलं परत येणं हो येणं हो, डुबकी मारावी. आणि तुम्ही बघा ना त्या शरयूचं पाणी किती स्वच्छ आहे. विचारा इथल्या भक्तांना, हे सांगतील तुम्हाला, शरयूचं पाणी फार स्वच्छ आहे. ज्या तीर्थक्षेत्री गेलो तिथं पटकन 2 डुबक्या का होईना मारल्या पाहिजे.